तुम्हाला ओपन चॅलेंज आहे, जर तुम्ही ह्या दरापेक्षा कमी दरात ह्या क्वालिटीचं सामान संपूर्ण लग्न बस्त्याचं आणून दाखवलं तर मी तुमचं पाहिजे ते ऐकणार. ह्यापेक्षा कमी दरात आणि ह्या क्वालिटीचं सामान तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रात कुठं मिळू शकत नाही. व्हिडिओ पूर्ण बघा. फक्त सत्तावन्न हजार नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये तुम्हाला बेड, कपाट, सोफा, भांडी, लग्न बस्त्याचं सगळं सामान. आणि आता लग्न सराई जरी संपली असली तरी ऑफर काय संपलेली नाही. Nadaf shopee आटपाडी इथनं एकावन्न हजार रुपयेमध्ये संपूर्ण लग्न बस्ता ही ऑफर तर सुरूच आहे. आणि या ऑफरला महाराष्ट्रातून मिळालेल्या जबरदस्त रिस्पॉन्स नंतर लोकांच्या आग्रहा खातीर आता ही अठ्ठावन्न हजार रुपयेमध्ये तुम्हाला का नाही डायरेक्ट सहा सहा भांड्याचा सेट आहे. भांडी तुम्ही बघू शकताय, यामध्ये तुम्हाला हंडा आहे, डोस्याचा तवा आहे, इडलीचं भांड आहे, मिक्सर आहे, कुकर आहे, देवाचं सगळं सामान आहे, अन्नपूर्णा आहे, गणेश आहे, दोन समय आहे, त्या बेड, कपाट, सोफा, भांडी. यामध्ये भांड्यामध्ये तुम्हाला सहा सहा भांड्याचा सेट आहे. ह्यात तांब्या, वाटी, प्लेट सगळं, नवरीची बॅग आहे, देवघर आहे. पण कधी जर तुम्ही खाली दिसलेल्या दोन्ही पण आयडीला नदाफ शॉपीला आणि माणदेशी ब्लॉगरला फॉलो असाल तर देवघर आणि बॅग पण फ्री आहे. एकंदरीत सगळं सामान अठ्ठावन्न हजार रुपयामध्ये. ऑफर तर अख्ख्या महाराष्ट्रात चालू आहे हो, पण ही क्वालिटी आणि ही क्वांटिटी अख्ख्या महाराष्ट्रात तुम्हाला कुठेही भेटणार नाही. ह्याची गॅरंटी तुम्हाला कधी होणार माहिती का? तुम्ही दुकानात या, डायरेक्ट समोर समोर सामान बघा, लिस्ट बघा, सामानाची क्वालिटी बघा आणि मग ठरवा. एकावन्न हजार रुपयाची ऑफर जशी जबरदस्त चालू होती तशी शंभर किलोमीटरची डिलिव्हरी ह्या बस्त्याला सुद्धा फ्री असणार आहे. म्हणजे त्याच अठ्ठावन्न हजार रुपयामध्ये बेड, कपाट, सोफा, भांडी प्रीमियम क्वालिटीची आणि ते पण घरपोच किंवा तुमच्या हॉलवर पोहोचवणार आहेत. त्यामुळे लगेच दिलेल्या नंबरवरती फोन करा, अशी ऑफर पुन्हा नाही. सांगली जिल्ह्यात जे आटपाडी आहे का नाही, मेन आटपाडीमध्येच का नाही हे दुकान आहे. आटपाडीमध्ये भिवघाट रोडला Nadaf shopee आहे. गेली पन्नास वर्ष झाले यांनी या सेवेमध्ये आहेत. तुम्हाला कमेंटमध्ये फक्त Nadaf shopee असं लिहायचं आहे, नंबर दिलाय, फोन करायचा आहे.